तर नमस्कार मित्रांनो, मी आहे Ruksana shaikh आणि माझ्या या आजच्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. अगोदरचा जो आपण ब्लॉग बनवला होता त्यामध्ये खूप सारे व्ह्यूज आले, खूप छान वाटलं आणि नवीन आणखीन दुसरा ब्लॉग बनवायला खूप सारा उत्साह पण वाढला माझा. तर म्हटलं चला आता आज एक ब्लॉग बनवावा, पण खरं तर ब्लॉग हा वेगळ्या पद्धतीचा होणार होता. पण 2-3 दिवसापूर्वी काही कमेंट अशा होत्या की त्या वाचून मला त्या थोड्याशा खटकल्या, म्हणून म्हटलं की म्हणजे त्यांना उत्तर द्यायचं आहे किंवा त्या उत्तरासाठी हा ब्लॉग बनवायचा आहे आणि एक ब्लॉग असाच म्हणजे नाही का नॉर्मली, तर तसं काही नाही आहे. फक्त काही गोष्टी मला ज्या खटकतात त्या गोष्टी मी तुम्हाला 100% सांगते आणि मला असं वाटतं की मी चुकीची नाही आहे ना, तर तिथं मी तुम्हाला एक्सप्लेन केलं पाहिजे. एक मध्यंतरी एक 2-3 दिवसापूर्वी, 4-5 दिवस झाले असतील, एक व्हिडिओ मी शूट केला होता आणि तो व्हिडिओ मी पोस्ट केला होता. एक शॉर्ट व्हिडिओ होता आणि ती ॲडचा व्हिडिओ होता. तर विषय असा होता की त्याच्यावरती त्या ॲडच्या व्हिडिओच्या खाली मला कमेंट आली होती की पैशासाठी काही पण करतात. मला त्या गोष्टीचं खूप वाईट वाटलं की प्रत्येकाच्या म्हणजे व्हिडिओ आता ह्याचा होता की व्हिडिओ मी बनवला होता पिरियड पॅन्टीचा, जे की सगळ्या लेडीजला आहे तो प्रॉब्लेम, सगळ्या लेडीजला येतो तो प्रॉब्लेम नाही म्हणायचं, देवाची देणगी म्हणता येईल आपल्याला की त्याच्यावरती आपण प्रॉब्लेम म्हणू शकत नाही, कारण ती गोष्ट खूप महत्त्वाची आहे लेडीजसाठी. आता जेंट्स लोक माझा हा व्हिडिओ बघत असतील तर त्यांना ह्याच्यातमध्ये नाही बघितला तरी चालेल, लेडीजनं फक्त बघावं. तर मला सांगायचं होतं की लेडीजचीच एक कमेंट होती ती, तर ते अशी कमेंट होती की पैशासाठी हे काय पण करतील. तर ताई मला असं तुम्हाला सांगायचं आहे की पैशासाठी आजपर्यंत मी कधीही कुठलीही गोष्ट पैशासाठी केलेली नाही आहे. जर मला पैशासाठीच करायचं असतं तर रोज उठून मी काही ना काय काही ना काही व्हिडिओ टाकले असते फक्त पैसे कमवण्यासाठी, पण मी तसं करत नाही आहे, कारण मला माझ्या कष्टाचा पैसा हवा आहे. मग माझ्याकडे 1.5-1.5 लाख फॉलोअर्सची ID आहे, तिकडं 4 लाख फॉलोवर होतील इन्स्टाला, त्याची पण ID आहे. मी रोज उठून व्हिडिओ बनवले असते, रोज उठून तुम्हाला घरचं रडगाणं दाखवलं असतं, हे दाखवलं असतं, ते रोज उठून एखाद्या घरातलं काहीतरी सांगत बसले असते तुम्हाला की हे माझं असं झालंय, ते माझे भांडले, ही माझ्याबरोबर असं झाले. रोज उठून एक टॉपिक मी काढला असता पैसे कमवण्यासाठी, पण मी तसं नाही करत, कारण आपल्याला पैसे देवाने कमी दिलेले नाही आहेत. आपल्याकडे जर हुनर असेल, आपल्याकडे जर कला असेल तर आपण पैसे कमवू शकतो आणि जेवढे यूट्यूबमध्ये मिळतात त्याच्यापेक्षा डबलही पैसे मी कमवू शकते, एवढी माझी माझ्यावरती गॅरंटी आहे. त्यामुळे मी आजपर्यंत कुठलंही काम पैशासाठी केलं नाही. हां, मी ॲड करते, ॲडचे पैसे मिळतात, बिंदास्त मिळतात, आपण करतो. पण काही ॲड युजेबल असतात, काही ॲड युजेबल असतात, म्हणजे ज्या ॲड मी करते त्या लेडीजसाठी किंवा जेंट्ससाठी जर बघितलं तर शक्यतो नाहीच केलेली आजपर्यंत, पण लेडीजसाठी जे ॲड करते त्या लेडीजसाठी युजेबल असतात, वस्तू चांगल्या असतात, त्याच्यानंतरनं त्या यूज केल्यानंतरनं काहीतरी फायदा होतो आणि कम्फर्ट वाटतं म्हणून त्या ॲड केलेल्या असतात, ना की त्या पैशासाठी केलेल्या असतात. आणि इंस्टाग्रामवर सुद्धा गेमिंगच्या वगैरे भरपूर ॲड असतात, पण त्याच्या माझ्या कमेंट हाईड असतात. आणि जेणेकरून मी तर म्हणते की त्या गेमिंगच्या ॲड असतात त्यांना तुम्ही ना ते ॲप घ्यावं, ना ते ओपन करावं, ना त्याच्यावरती तुम्ही पुढं काय त्याच्यावर करावं, काहीच करू नका. फक्त ते एक ॲप आहे आणि ते ॲपवरती फक्त व्हिडिओ बनवा, म्हणजे व्हिडिओ बनवते मी. मला तर असं वाटत नाही कधीच की तुम्ही ते ॲप का घ्यावं, डाउनलोड करावं किंवा त्याच्यावरती काय तुमचे टायमिंग वेस्ट घालवावं, काही गरज नाही. कारण मीही ती ॲप करत नाही डाउनलोड. आता ह्याच्यातून मला जरी मी जे ॲड करते यूट्यूबला तरी निदान मी ज्या ॲड करते त्या ॲडमध्ये काहीही फसवणूक नसते म्हणून मी ते ॲड करत असते. आणि कुठल्याही गोष्टीची जरी मी ॲड केली तर ती गोष्ट पुरेपूर मी माहिती घेऊनच ॲड करते. फक्त गेमिंगची ॲड सोडली तर, गेमिंगची ॲड फक्त 2 मिनिटाची असतील, त्याच्यावर ना कुणाचा रिप्लाय असतो ना कुणाचं काय असतं, ते सगळं ऑफ असतं, त्यामुळं त्याचा विषय नाही. पण बाकीच्या ज्या ॲड असतात माझ्या त्या कधीच मी कुठलीही ॲड पैशासाठी केली नाही. तुम्हाला सांगते, कोविडमध्ये जो विषय होता ना, कोविडच्या काळामध्ये त्यावेळेस माणसां म्हणजे जवळ 1 रुपया नव्हता कोविडमध्ये आणि नाही मोबाईल होता. अख्खा कोविड 1 वर्ष माझ्याकडं मोबाईल नव्हता. मग त्यावेळेस कोविडमध्ये तर इतकं म्हणजे परिस्थिती डाऊन होती, खायची पंचायत होती. पण त्यावेळेस पण आम्ही काही पैशासाठी काही दुसऱ्या गोष्टी किंवा काही केलेलं नाही आहे. जसं की तुम्ही मला म्हणला, मला ही गोष्ट खूपच वाईट वाटली की पैशासाठी काही पण करतील. आणि आमच्या मम्मीचं एक सांगते, ह्या दोघी असं कमेंटमध्ये होतं, पण मम्मीसुद्धा आमच्या कधी पैशासाठी मला कुठली, मी तिला विचारलं होतं की मम्मी अशी अशी ॲड आहे तर मी करू का, कारण काही मला माहीत होतं की असे काही लोक आहेत की ती कमेंट करणार. मग मम्मी म्हणली कर ना, का लाजायचं आहे, का करायची नाही ती ॲड, आपण करायची, कारण सगळ्यांच्या फायद्याची गोष्ट आहे ती, लेडीजच्या फायद्याची गोष्ट आहे, तर कर ना, काय प्रॉब्लेम आहे तुला, थोडी आपल्याला जास्त ओपनली काय दाखवायचं नाही, जे आहे तेच दाखवणार आहे आपण. मग मी सगळ्यांचा विचार घेऊन ती ॲड केली, असं काय नाही की मी तो विचार घेतला नाही आणि मी ती ॲड केली. ॲड केल्याबद्दल फक्त एकच कमेंट वाटलं की पैशासाठी, पैशासाठी आजपर्यंत मी माझ्या आयुष्यात काहीही केलेलं नाही आहे. माझं तुम्हाला सांगते, ज्यावेळेस मी हा माझा जुना मोबाईल होता तो घेतला, त्यावेळेस मला वाटतंय 2021मध्ये घेतला असेल, 20पर्यंत तर कोरोनाचं चाललं होतं, 19-20पर्यंत, 21मध्ये घेतला असेल. तर तेव्हापासून तो मोबाईल अजून आहे माझ्याकडं आणि मी अजून यूज करते, अजूनही तो मोबाईल मला पैसे कमवून द्यायला खूप मदत करतो जेवढा हा मोबाईल. कारण त्या मोबाईलवरती मी व्हिडिओ काढले, त्या मोबाईलवरती मी चॅनल चालू केला, तेव्हा माझा हा मोबाईल कॅशमध्ये आला, जेणेकरून की मी त्या मोबाईलला टाकून नाही दिलं, तो पण मी यूज करते मोबाईल. आणि त्याला कितीही काय प्रॉब्लेम आला तर तो मोबाईल मी यूज करते, कारण आपली लक्ष्मी कधीही टाकून नाही द्यायची, कारण ज्याच्यापासून आपल्याला पैसे मिळालेत ना ती लक्ष्मी कायम ठेवायची. आणि आम्ही पैशासाठी कुठलीही गोष्ट केली नाही, कारण कोविडमध्ये माझ्या पप्पांनी गौंड्याच्या हाताखाली काम केलेलं आहे, मला सगळे दिवस आठवतात. त्यामुळं मी आजपर्यंत कुठलीही गोष्ट पैशासाठी नाही केलेली आणि ना कधी करेल, म्हणजे माझ्या पुढच्या भविष्यात तरी ती मी गोष्ट पैशासाठी करणार नाही. की ज्यावेळेस वाईट वेळ होती त्यावेळेस कोण आला नाही घेऊन एक रुपया पण, की धरा ही तुमच्यावर वाईट वेळ आहे, तुम्ही घ्या. आणि म्हणजे नाही का, नावं ठेवायला सगळी येत होते, सगळे टोटली सगळे. आणि पैसे आल्यानंतर न सगळे चांगले बोलायला पण टोटली सगळे येतात. इतकं जग बदलताना बघितले मी माझ्या या 4 वर्षाच्या आयुष्यात, इतकं जग बदलताना बघितले. पावलं पावली कधीही घराच्या बाहेर न गेलेलं, कधीही बाहेरची जगदुनिया न बघितलेली, ना कधीही बाहेरच्या जगदुनियाचा अनुभव घेतलेला. तो अनुभव मी 4 वर्षात घेतलाय आणि मला माहिती आहे की बाहेरची जगदुनिया कशी असती आणि कितपत आपण काय योग्य करतोय आणि आपण काय केलं पाहिजे ही मला सगळं माहिती आहे. आणि मी इतकं अनुभव घेतलेत माझ्या लहान लहान वयामध्ये, त्यामुळं पैशासाठी कुठलीही गोष्ट करत नाही. ज्यावेळेस मी माझा यूट्यूब चॅनल चालू केला त्यावेळेस मला साधं 200 रुपये पेट्रोल टाकून कुठं जायलासुद्धा मला नव्हतं की मी जाऊन व्हिडिओ बनवील आणि मी तुमच्यासाठी शेअर करील. आत्तासुद्धा मला जर पैशासाठी करायचं असतं ना तर मी कितीतरी व्हिडिओ रोज बनवून टाकले असते तुमच्या यूट्यूबवरती, कितीतरी रोज नवीन टॉपिक घेतला असता, रोज नवीन कुणावर तरी भांडत बसली असती, रोज कुणाचं कुणाचं ना कुणाचं काढत बसले. पण मला कुणाचंही काही घेणं देणं नाही, मी कुणाचंही माझ्या व्हिडिओमध्ये काही काढत नाही, फक्त माझ्याविषयी बोलत असती तरीही त्या गोष्टीसुद्धा तुम्हाला खटकतात. म्हणजे सगळ्यांना नाही म्हणत, ज्यांना असं वाटतं की पैशासाठी आम्ही काहीही व्हिडिओ बनवतो. तर खरंच तुम्ही म्हणजे बोलताना किंवा काही गोष्टी करताना आज तागायत मी पैशासाठी कुठलाही व्हिडिओ बनवला नाही आणि ना मी कधी माझ्या आयुष्यात पुढं पैशासाठी हा व्हिडिओ बनवेल. मला ही गोष्ट खूप खटकली म्हणून मी हा व्हिडिओ बनवला, कारण खूप वाईट दिवस बघितलेत. 9,000मध्ये 12 तास ड्युटी केलेली आहे मी, त्यामुळे मला माहिती आहे त्यातले 4,000 रुपये पेट्रोल जायचे आणि 5,000मध्ये एक दिवस सुट्टी घेतली तर 300 रुपये कट व्हायचे आणि 5,000मध्ये मी अख्खा महिना काढलेली मुलगी. तर राहणं खाणं पिणं सगळं धरून तरी मला म्हणजे पैशासाठी कुठल्या गोष्टी कराव्यात आणि कुठल्या नाही कराव्यात ते सुद्धा मला माहिती आहे. मी एक एक रुपयापासून दिवस बघितलेले आहेत आणि आज मी स्वतःच्या पायावर उभा आहे, स्वतः कमवते. असं पण नाही की मी यूट्यूब आणि इन्स्टा ह्याच्या पैशावरतीच मी बाकी सगळं, काही गरज नाही. जरी त्याचा पैसा नाही आला तरी काय फरक पडत नाही. आणि तुम्हाला माहिती आहे की यूट्यूबचे व्हिडिओ जर पूर्णपणे आपण बंद केले तर यूट्यूबचे पैसे पण बंद होतात. जर यूट्यूबचे व्हिडिओ आपण चालू असतील, जर आपण महिन्यातून 4 ते 5 व्हिडिओ टाकत असेल तर आपल्याला यूट्यूबचे पेमेंट येतं. आणि हे सगळे यूट्यूबरांना माहीत आहे की यूट्यूबचे व्हिडिओ कंटिन्यू आपल्याला चालू ठेवावे लागतात, तेव्हा यूट्यूबचे पैसे आपल्याला रेग्युलरली दर महिन्याला येतात. जर यूट्यूबचे व्हिडिओ मी आता 2 ते 3 महिने मध्यंतरी व्हिडिओज काढले नाहीत, मग माझ्या यूट्यूबवरच सगळं चाललं होतं का?
असं नाही होत, कारण मी स्वतः कमवते, त्यासाठी मी पूर्ण डिपेंड यूट्यूबवर नाही आहे. मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी राहिली आहे आणि आज मी कुठेही गेली तरी मला कुठेही 25-30 हजाराची नोकरी मिळेल. एवढं तरी मी माझ्या आयुष्यात करून ठेवले की निदान यूट्यूब, इन्स्टा सगळं दुनियादारी बंद पडली तरी आपली कला आपल्यासोबत जाईल, जोपर्यंत आपण आयुष्यभर मरत नाही तोपर्यंत तरी निदान. त्यामुळे पैशासाठी आजपर्यंत ना मी कुठली गोष्ट केली आहे, ना मी कधी पैशासाठी कुठली गोष्ट करेल. पण तुम्ही त्या व्हिडिओचा वेगळा अर्थ घेऊ नका, कारण लेडीजसाठी खूप चांगला व्हिडिओ येतो. खूप छान व्हरायटीज पण आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे XL, XXL तुमच्या साईजनुसार पण मिळतील. पण तुम्ही तो व्हिडिओ एक म्हणजे बेनिफिटच्या दृष्टीनं बघा की ना की त्या पैशासाठी केला आहे कशाचा पण व्हिडिओ. अशा गोष्टी तुम्ही नेटवर जरी सर्च केला तर इतकी सारी त्याची माहिती येते. त्यावेळेस आपल्याला वाटत नाही का ते लोक पैशासाठी व्हिडिओ टाकत असतील. ज्यावेळेस आपण कुठलीही वेबसाईट सर्च करतो, जी वेबसाईट ज्या कंपनीनं बनवलेली असती त्या कंपनीला त्याचे पैसे मिळतात. मग त्यांना पण पैशासाठी केले का? हा त्यांचा व्यवसाय आहे की तुमच्यापर्यंत जास्तीत जास्त माहिती पोचवणे. आणि कंपनीसुद्धा हेच बघते की जे लोक यूट्यूबर आहेत आणि त्यांची लोक गावगावात व्हिडिओ बघतात, तर त्यांच्या थ्रू ही माहिती त्यांच्यापर्यंत पोचली पाहिजे, एवढाच हेतू असतो, ना की पैसे बिशे. फक्त कसं राहतं की आपण त्यांचं काम कुठलंही म्हणजे आपला फायदा असेल तर आपण करणार, बरोबर. पण विषय असा असतो की कुठल्याही गोष्टी जास्तीत जास्त फायद्यासाठी माणूस करतं. पण माझ्या आयुष्यात मी काय काय गोष्टी बिना फायद्याचे सुद्धा केलेल्या आहेत. तर मी प्रत्येक गोष्ट मी इथं म्हणजे तुम्हाला शेअर नाही करणार. फक्त मला एवढंच सांगायचं होतं की ताई दादा जे कोणी असेल ते, तर त्यांना एवढंच सांगायचं आहे की कुठलीही गोष्ट ना मी माझ्या आयुष्यात कधीही पुढं चालून पैशासाठी करेल आणि ना केली आहे. आणि आत्तापर्यंतसुद्धा मी माझ्या आयुष्यात कधीच कुठली गोष्ट पैसे मिळावेत आणि मला ह्याच्यातून पैसे लय मिळतील म्हणून मी हेच करणार असं कधीच नाही केलं मी आणि ना कधी करेल. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट पण करा. मी माझ्या यूट्यूबच्या कमेंट कधी ऑफ नाही करत, तुम्ही बघत असाल, कारण तुमच्या कळलं तर पाहिजे की तुमची भावना काय आहे, तुम्ही कितपत वाईट बोलू शकता आणि कितपत चांगलेही बोलू शकता हे तरी कळलं पाहिजे मला. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. Bye bye. आजचा एवढाच व्लॉग होता. फक्त आणि फक्त एक सांगायचं होतं की पैशासाठी कधी काही केलं नाही, कारण 1 रुपयापासून ते 1 लाखापर्यंतची जर्नी मी स्वतः केलेली आहे आणि कशी केलेली आहे ती मला माहिती आहे. त्यामुळे पैशासाठी कुठलीही गोष्ट मी कधी करत नाही. तर एवढं सांगायचं होतं. Bye bye. आजचा ब्लॉग एवढाच होता.